नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खास संत्र्यापासून लाडू बनवणार, अगदी सोप्या पद्धतीने बनवणार. अगदी 2 ते 3 साहित्य आपल्याला लागणार आहे, जास्त काही साहित्य लागणार नाही. मेन मेन ज्या गोष्टी आहेत त्याच आपण लागणार आहेत अगदी घरगुती साहित्यामध्ये. आणि महालक्ष्मीचे उपवास येत आहेत, तर महालक्ष्मीच्या उपवासाच्या वेळेस वेगवेगळ्या पदार्थ आपल्याला गोड बनवायचे असतात. अशा वेळेस काय बनवायचं विचार पडतो. आणि घरामध्ये कसं असतं, भरपूर अशी संत्री असतात आणि संत्र्याचा उपयोग काहीतरी झाला पाहिजे म्हणून आपण, आणि मुलं खातसुद्धा नाही तर काहीतरी उपयोग झाला पाहिजे. अशा वेळेस ना आपण अशा पद्धतीने अगदी खोबरं टाकून मस्त असे लाडू रेडी करू शकतो. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी 2 सुके खोबरे घेतलेले आहेत आणि ते खिचून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण 3 संत्री घेतली आहेत. तर सर्वप्रथम आपण हे खोबरं आहे हे मिक्सरला फिरवून घेणार. फिरवून घेतलं म्हटलं तर आपल्याला मागे पुढे बटन करून असं हे खोबरं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम बारीक करायचं नाही आहे आपल्याला, तसं जाडसर असं आपल्याला खोबरंही फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर हे संत्री आहेत, संत्र्याची सालं काढून त्यातला आपण संत्र्याचा ज्यूस काढणार म्हणजेच रस काढणार आहोत. आता हे सर्व मिक्सरला मी फिरवून घेते. आता हे खोबरं आहे मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. बघा, एवढं मी जाडसर असं हे मिक्सरला फिरवून घेतलं, एकदम बारीक करायचं नाही आहे आपल्याला. आता हे संत्रे आहेत ना, मी सालामधनं काढून घेतलेली आहेत. आता ह्याचं आहे ना आपण फक्त गर घ्यायचं आहे, म्हणजे ही सालं आहेत ना ही आपल्याला सर्व अशी काढून टाकायची आणि अशा पद्धतीने फक्त आपल्याला हा गर घ्यायचा आहे आणि त्यानंतर मिक्सरला आपण फिरवून घेणार आहोत. आता एक जवळजवळ ग्लास मी मोठा भरून संत्र्याचा ज्यूस काढलेला आहे. हा ज्यूस आहे ना तो आपण ज्यावेळेस मिक्सरला फिरवून घेतला त्याच्यानंतर आपण गाळणीने गाळून घेतला आहे, तो बरोबर एक ग्लास पूर्ण झालेला आहे. आता आपण लाडू बनवू. आता लाडू बनवण्यासाठी जे साहित्य घेणार ते तुम्हाला परत दाखवते की हे संत्र्याचा ज्यूस जवळजवळ 1 कप झाला तर अर्धा कप मी दूध घेणार आहे. त्यानंतर हे जे खोबरं घेतले आपण बारीक खिचून, तर जवळजवळ हे एक मोठी अशी वाटी झालेली आहे, त्यातला अर्धा वाटी आपण साखर घेणार आहोत. मी एक पॅन घेतला आहे, ह्यामध्ये मी 1 चमचा मोठा भरून तूप घालते. तूप थोडं गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत खोबरं. खोबरं आपण अगोदर भाजून घेतलं नव्हतं, त्या अगोदरच आपण मिक्सरला फिरवून घेतलं होतं. आता हे एखाद 2 मिनिटांसाठी आपण व्यवस्थित परतवून घेणार आहोत. आता हे खोबरं आहे ना मीडियम गॅसवर मी 1-2 मिनिटांसाठी व्यवस्थित परतवून घेणार आहे. खोबऱ्याचे लाडू ना खाण्यासाठी खूप छान लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं तर मार्गशीर्ष महिना येतो आणि वेगवेगळे पदार्थ काय बनवायचे हे विचार पडतो. आणि अशा वेळेस आपल्या घरामध्ये भरपूर संत्रं वगैरे असतात आणि मुलं काही खात नाही, तर मुलं बरीच खात नाही, त्यावेळेस आपण काय करायचं, अशा वेळेस ना लाडू वगैरे बनवून द्यायचे, तर खायलासुद्धा छान लागतात आणि मुलं आवडीने खातात आणि संत्रं देखील पोटात जातं. आणि थंडीमध्ये हे अशा पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने आपण लाडू बनवून देऊ शकतात. असेच आपण छान छान लाडू डिंकाचे वगैरे आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केले आहेत, तुम्ही बघू शकता. अजून जर का तुम्ही नवीन असतील चॅनलवर आणि सबस्क्राईब नसेल केलं तर ते जरूर करून घ्या आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका.
आता हे 2 मिनटं असे मी थोडासा कलर चेंज होईस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरं आहे ना मीडियम गॅसवर मी भाजून घेतले, थोडासा कलर चेंज झाला बघू शकता. आता आपल्याला ना मंद आचेवर आपल्याला हे पुन्हा खोबरं आहे ना हे एखाद मिनिटासाठी व्यवस्थित परतवून घ्यायचं.
त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे संत्र्याचा ज्यूस.
आणि आपण मिक्स करून परतवून घ्यायचं आहे.
संत्र्याचा ज्यूस टाकल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटासाठी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता एक 2 ते 3 मिनिटं मी मीडियम गॅसवर हा नारळ आहे हा संत्र्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध, ते सुद्धा आपल्याला एक 2 मिनिटासाठी व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. दूध आणि संत्र्याचा ज्यूस एकत्र केला ना चवीला खूप छान लागतात हे लाडू, एकदम टेस्टी बनतात. आता एक 2-3 मिनिटं मस्त आपण परतवून घेऊया. एक जवळजवळ 3 ते 4 मिनिटं मी व्यवस्थित हा परतवून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये ना मी दूध घातलेलं आहे. अगर तुम्हाला दूध नसेल घालायचं तर तुम्ही स्किप करू शकता इथे, पण त्याऐवजी तुम्ही संत्र्याचा ज्यूस जास्त घाला. आता जवळ 3 ते 4 मिनिटं मी परतवून घेतलं. त्यानंतर आपण जवळजवळ एक पूर्ण वाटी खोबरं घेतलं होतं, त्याच्या निम्मे मी तुम्हाला सांगितलं होतं की मी साखर घेतली आहे. आता साखर जी मी घेतली आहे ना ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे जर का कमी घालायची असेल तर तुम्ही कमी घातली तरीसुद्धा चालेल, पण हे प्रमाण परफेक्ट आहे. आणि आपण मिक्स करून घेऊया. प्रोसिजर आहे आपल्याला सर्व मीडियम गॅसवर ठेवायची आहे. आता ह्या साखरेला बऱ्यापैकी पाक सुटलेला आहे. आता आपल्याला सतत परतवत राहायचं आहे जेणेकरून हे पॅनला लागू नये. आता ह्यामध्ये ना मी ड्रायफ्रूट्स घेतले. ड्रायफ्रूट्स म्हटलं तर ह्याच्यामध्ये मी जवळजवळ 10 बदाम घेतले आहेत आणि ते असे बारीक असे आपण ठेचून घेतलेले आहेत, म्हणजे एकदम चुरा केलेला नाही आहे, जाडसरच ठेवले आहेत. आणि त्यानंतर मनुका घेतले आहेत, ह्यामध्ये घालूया आणि मिक्स करूया. ड्रायफ्रूट्स म्हटलं तर मी याच्यामध्ये कुठलेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता किंवा फक्त मनुका असेल तर मनुका घातल्या तरीसुद्धा चालतील, पण खूप छान लाडू लागतात, त्याच्यासाठी मी हे ड्रायफ्रूट्स थोडे घातलेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे कलर. कलर म्हटलं तर माझ्याकडे ना ऑरेंज कलर आहे. जर का तुमच्याकडे कलर नसेल तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण हे आपण आज जे लाडू बनवणार ते खास संत्र्याचे बनवणार, त्याकरता कलर दिसायला खूप छान वाटतो, म्हणून मी असे थोडंसं असं कलर टाकणार आहे. मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जवळजवळ आता ह्या प्रोसिजरला आपल्याला एक 5 ते 10 मिनिटं जातात. मंद आचेवर आपण सतत परतवतोय, कारण हा सर्व आपल्याला आता पाक, आपण जो साखरेचा थोडासा पाक होणार आहे, म्हणजे आपल्याला हे घट्ट असं मिश्रण बनवायचं आणि सतत हे परतवत राहायचं आहे.
जवळजवळ 15 मिनटं मी अधूनमधून मीडियम थोडासा मंद असा आचेवर हे मिश्रण आहे ना हे मी बनवून रेडी करून घेतले. हे मिश्रण आहे एकजीव झाले, एकदम मस्त असा ह्याचा गोळा रेडी होतो. अजून आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी मंद आचेवर पुन्हा आपल्याला परतवत राहायचं आहे, जेणेकरून ह्याचा व्यवस्थित गोळा बनला पाहिजे. कारण लास्टची स्टेप ही सगळ्यात महत्त्वाची आहे. जर का आपण हे परतवत राहिलं तर हे नारळ आहे हा पॅनला लागू शकतो, कारण जवळजवळ हा आता साखरेचा पाक आहे हा मस्त एकजीव झाला आहे नारळामुळे, त्यामुळे हा गोळा आहे हा एकदम मस्त असा बनतोय. आता ह्यामध्ये आपल्याला ह्या स्टेपमध्ये आपल्याला वेलची पावडर आणि जायफळ पावडर घालायची. जर का तुम्हाला इथे स्किप करायची असेल तर तुम्ही करू शकता, पण खूप छान टेस्ट येते म्हणून मी जवळजवळ ही 1 टेबलस्पून घालते. मिक्स करून घेऊया. कलरसुद्धा अप्रतिम असा आहे, बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, कारण ह्याच्यामध्ये थोडासा आपण कलरचा ऑरेंज कलरचा वापर केले त्यामुळे छान दिसतोय. आता 1-2 मिनटं पुन्हा मी परतवून घेते. हा नारळाचा ना गोळा होईस तो आपल्याला असं हे मिक्स करत राहायचं आहे. आता हे मिश्रण आहे हे लाडूसाठी रेडी झाले, बघू शकता ह्याचा गोळा आहे तो एकदम मस्त असा बनतोय. असा एकजीव झाला पाहिजे, पूर्ण एकजीव झाल्यानंतर हा असा गोळा बनतोय आणि बिलकुल पॅनला सुद्धा लागलेला नाहीये. आता हे रेडी झालेलं आहे. आता आपल्याला हे लाडू वळायचे आहेत. लाडू वळण्यासाठी हे मिश्रण आहे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण आहे ना हे थंड करून घेतले. आता आपण याचे लाडू वळून घेऊया. लाडू वळायचं म्हटलं तर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार म्हणजे जसं छोटी साईज मोठी साईज पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही लाडू वाळून घेऊ शकता. आता मी थोडेसे असे लहान लहान असे अशा पद्धतीने हे लाडू बनवून घेते. एकदम झटकेपट बनतात आणि चवीला एक नंबर लागतात. आणि हा पिस्ता आहे हा मी थोडासा खिचून घेतलेला आहे, तो थोडासा असा वरून लावून घ्यायचा जेणेकरून हा सजावटीला खूप छान दिसतो, म्हणून थोडासा असा लावून घ्यायचा. असेल तर तुम्ही लावा, नसेल तर नाही लावला तरीसुद्धा चालेल, स्किप करू शकता. आता ह्या साईजचे मी हे लाडू बनवून घेतलेले आहेत. आता बाकीचे सुद्धा मी सर्व लाडू बनवून घेते. सर्व लाडू आहेत ना मी बनवून घेतलेले आहेत आणि दिसायला देखील खूप छान वाटतात, बघू शकता. आणि मऊसूद असे हे लाडू रेडी झालेले आहेत. आता हे लाडू आहेत ना जवळजवळ 8 ते 10 दिवस आरामशीर टिकून राहतात. सेट करण्यासाठी तुम्ही फ्रीजमध्ये थोडेसे कडक पाहिजे असेल अगदी तर तुम्हाला फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा बाहेरसुद्धा असेच राहू शकतात. तर लाडू आहेत ना हे कसे बनवायचे ते तुम्हाला मी दाखवलेले आहे. त्याच्यामध्ये काय काय साहित्य घेतले, कसं प्रमाण घेतलं हे सर्व दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला कसं मिक्स करून घ्यायचं आहे, पूर्ण म्हणजे साखरेचा पाक होईस तो आपल्याला व्यवस्थित मिश्रणाचा गोळा होईस तो आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, ते सर्व मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला संत्र्याचा ज्यूस आणि खोबऱ्याचे लाडू कसे बनवायचे ते दाखवले. अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट बनणारे असे लाडू आहेत, चवीला तर एक नंबर लागतात.
तर आता तुम्ही महालक्ष्मीचे उपवास चालू होतात आणि गोडधोड बनवायला लागते, तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की खोबऱ्याचे लाडू करून बघा आणि कसे वाटले ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे लाडू कसे बनवायचे ते माहिती मिळेल. आणि जर का तुम्ही चॅनल नवीन असेल आणि सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि लाईक देखील करत जा. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.